चिखली पोलीस स्टेशन हद्दीतील वन विभागाच्या जागेत एका 33 वर्षीय तरुणाची धारदार शस्त्राने वार करून तसेच दगडाने ठेचून खून केल्याची घटना घडली होती. याबाबत कोणताही ठोस पुरावा नसताना पिंपरी चिंचवड शहर पोलिसांनी संशयित 3 आरोपींना ताब्यात घेतले आहे. यातील आरोपींवर महाळुंगे MIDC police ठाण्यात देखील गंभीर गुन्हे दाखल असल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. या प्रकरणी पोलिसांनी संशयितांची कसून चौकशी सुरू केली आहे. भैय्या गमन राठोड वयवर्षी 33 या तरुणाचा खून झाल्याची घटना घडली होती. आरोपींनी भैय्या राठोड याच्यावर धारदार शस्त्राने वार करून तसेच त्याच्या तोंडावर दगड घालून त्याचा खून केल्याचे पोलीस तपासात उघडकीस आले आहे. या प्रकरणी सूरज हनुमंत इंगळे, मेहुल कैलास गायकवाड आणि अजय अशोक कांबळे या 3 आरोपींनी मिळून भैय्या गमन राठोड या तरुणाचा खून केल्याचं पोलीस तपासात समोर आलं आहे. राठोड याचा खून करणारे आरोपी हे रेकॉर्डवरील गुन्हेगार असल्याचे समोर आले आहे. तसेच त्यांच्यावर यापूर्वी सुद्धा महाळुंगे MIDC, Pimpri आणि चिखली पोलीस ठाण्यात वेगवेगळे गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल असल्याची माहिती समोर आली आहे.